Him.
नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालक मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही saibabadairyfarm या चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. तर पशुपालक मित्रांनो, आजचा आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे, एच एफ क्वालिटीची गाई कशी खरेदी करावी. तर तत्पूर्वी जाणण्यापूर्वी आपण तुम्हाला सांगू इच्छितो की आपण एक हेल्थ ऑर्गनायझेशनच्या थ्रू काम करणार आहेत आणि गोरगरीब विद्यार्थी, मित्र, परिवार किंवा अपंग, हँडिकॅप अशा लोकांसाठी आपण एक छोटी मोठीशी रक्कम त्यांना त्यांच्या जीवनामध्ये खूप मदत होईल अशा प्रकारे काम करणार आहेत पशुपालक मित्रांनो. तर तुम्हाला माझे विचार आवडत असतील आणि माझे मन आवडत असेल तर तुम्ही शंभर टक्के मला सपोर्ट करा. एका हाताने टाळी वाजत नाही मित्रांनो, दोनच हातात लागतात तेव्हा टाळी वाजते. माझ्या एकट्याकडून कोणत्याही प्रकारची <clears throat> खूप मोठी मदत होऊ शकणार नाही, पण तुम्ही माझ्यासोबत राहिल्यावर मला कोणत्याही प्रकारची अडीअडचण येणार नाही आणि कुठल्याही प्रकारची शंभर टक्के तुम्ही मला सपोर्ट करा.
भीती राहणार नाही.
तर पशुपालक मित्रांनो, एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही लोणी मार्केटमध्ये येऊ शकता. तुम्ही वैयक्तिकसुद्धा स्वतः गाई खरेदी करू शकता, पण मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्ही पॅनिक व्हायचं नाही मित्रांनो. पॅनिक झाल्यानंतर आहे ना, माणसाला कळत नाही की नेमकी मार्केटमध्ये कोणती गाय खरेदी करावी, कोणती घ्यावी. सगळ्या गाया आपल्या नजरेत बसतात आणि आपली नजर फाकते. फाफाळल्यानंतर आहे ना, आपण कोणती पण गाई खरेदी करून टाकतो आणि त्याच्यात आपलं नुकसान होतं. तर असं कधीच करायचं नाही. सोबत ज्या माणसाला फोन केलेला आहे त्याच्याकडे जायचं आणि मार्केटमध्ये चांगल्या गाया असतात, मग तीच गाय आपण खरेदी करायची. ज्या गाईची कास गोल आहे, सड तिचे अडीच इंच लांब आहे, तिच्या काशेमध्ये भरपूर प्रमाणात शिरादोरा आहे आणि पोटाखालून पण शिरादोरा गेलेला आहे, ती चांगली रवंथ करते का बघा, चांगली चालते का बघा, तिचा कोठा गोल बांधा आहे का बघा, तिची हाईट पाच पॉईंट आठ इंच आहे किंवा सहा फूट आहे हे पहिले बघा, तिची लांबी किती आहे ती बघा, तिचे लंग्स बघा, तिचे गुडघे सुजलेले आहे का ते बघा, तोंड सुजलेलं आहे का ते बघा, किंवा तिला दमा आहे का ते बघा, किंवा गाय ओरडताना किंवा खोकताना म्हणजे ढासताना कशी ढासते ते बघा. तिचा गळ्याला धावरा वगैरे काय आहे का ते बघा, किंवा तिच्या पोटाला माझ्या मते एक अशी गाठ वगैरे आहे का ते बघा, म्हणजे हर्निया हा आहे का बघा, किंवा त्या साडामध्ये सळ आहे का ते बघा, काशीमध्ये गाठी आहे का ते बघा. त्यानंतर तिचा कणा स सरळ आहे का ते बघून घेण्याचं काम तुम्ही करत जा. शेपूट तुटलेली आहे का ते बघा. पायात खाली तिचे मूर झालेले आहे का बघा. नख्या वाढलेल्या आहे का ते बघा. नख्या वाढलेल्या असतात तर ते आपल्याला कापता येतात, पण पायामध्ये जर मूर असली तर गाई रिपेअर होत नाही. म्हणजे ह्या सर्व गोष्टी बघून घेण्यात आपण सक्षम असायला पाहिजे. आणि गाईचे जे मायांग असते तिला कॅन्सरचा प्रॉब्लेम आहे का, जखम आहे का ती बघा. कारण वल्ल्या ठिकाणी जखम कधीच क्लिअर होत नाही पशुपालक मित्रांनो. कारण लघवीची जागा जर वल्ली असली आणि जखम जरा असली तर किती पण डॉक्टरनी इंजेक्शन दिले तर ती जागा क्लिअर होत नाही. कारण त्या जागेला हवा लागत नाही, पावडर बसत नाही किंवा तिथं मलम लागत नाही. मलम लागला तर ते लगेच लघवी वाटे ओली जागा होऊन जाते. आणि त्याच्यामुळं गाईची रिपेअर होण्याचे चान्सेस हे वन पर्सेंटच असतात, नाईंटी नाईन पर्सेंट चान्स नसतात. गाईचे दात बघून घ्यायची पशुपालक मित्रांनो. दात किती आहे, दोन दाती आहे का, चार दाती आहे का, सहा दाती आहे. डोळे बघायचे पशुपालक मित्रांनो, डोळ्यात लासूर आहे का ते बघून घ्या, कान फुटलेले आहे का ते बघून घ्या, किंवा पोट तिचे डांबरलेले आहे का, पोटामध्ये अल्सर आहे का, तिला लंपी आहे का, तिला लाली खुरकत आहे का, या सर्व गोष्टी बघून घेण्यात आपण जर सक्षम असलो तरच शंभर टक्के आपला फायदा आहे. अशी माहिती तुम्हाला मार्केटमध्ये कोणीच देणार नाही. फक्त मार्केटमध्ये ओनली वन anwarbhai तुम्हाला अशी माहिती देणार आहे. फक्त गाई खरेदी करायची म्हणून खरेदी करायची नाही. काही खरेदी करायचं आणि गोठ्यावर नेऊन आहे ना ठेवून द्यायचं. एक लिटर दूध देते, दोन लिटर दूध देते, मग त्याच्यात काय फायदा आपला. कमीत कमी आपण जरा एक लाख रुपयाची गाई खरेदी केली तर ती वीस प्लसच चालली पाहिजे. पैसे मोजतो कशा कशासाठी मोजतो आपण? आपलं उत्पन्न वाढवण्यासाठी, बरोबर? तर हे उत्पन्न आपलं रेग्युलर निघालं पाहिजे. इतकी रक्कम दिली म्हटल्यावर आपलं उत्पन्न भरपूर निघालं पाहिजे आणि आपला दुग्ध व्यवसाय हा भरपूर प्रमाणात वाढला पाहिजे. त्यासाठी आपल्याला ब्रीडिंग करण्याचं ज्ञान पण पाहिजे. आपण कोणत्या वळूनी आणि कोणत्या वळूचं सिमेंट भरलं याची पण आपल्याकडं हॅशटॅगिंग पाहिजे, त्याचा रिपोर्ट पाहिजे की त्या वळूच्या आईने किती दूध दिलं होतं आणि ह्या वळूचं सिमेंट्स किती पॉवरफुल आहे आणि याच्यापासून जी ब्रीडिंग होऊन त्याचं उत्पन्न होणार आहे, त्या गाईची वासरू बाहेर येणार आहे पोटातून, तर ते वासरू कोणत्या प्रकारे असेल, काळं बांडा असेल किंवा काळं असेल किंवा गिर क्रॉस असेल किंवा पंचवीस टक्के असेल, त्याच्यामध्ये सिमेंट्स कोणतं भरलं ह्याची माहिती पाहिजे. जसं ज्युपिटर म्हणा, ए बी एसचं, त्यानंतर आर्माडा म्हणा, ब्रूट म्हणा, शॉर्टेड म्हणा, हॅमर म्हणा, अजून रोडिओ म्हणा, ट्रम्पसन म्हणा, या अनेक प्रकारच्या जातीचे बुल्सचे सिमेंट्स आहे. आणि एन डी डी आरचं सिमेंट्स हे राहुरी विद्यापीठाचं आहे आपलं.
आणि पशुपालक मित्रांनो, ह्या सिमेंटद्वारे जी लागवड होते ती लागवड आणि ती गाईची डिलिव्हरी होताना चांगले वासरू जन्मास येते. जर वासरू चांगले जर झाले नाही, काल कालवड खाली चांगली झाली नाही किंवा खोंड चांगला झाला नाही तर पशुपालकांनो आपलं नुकसान होतं पंचवीस टक्के दहा टक्के. मग गाय घेतो आपण एच एफची आणि तिला सिमेंट भरतो गिर कॉसचं, गिर फाउंडेशनचं शॉर्टेड सिमेंट भरल्यावर मग आपलं नुकसानच आहे ना. तर त्यासाठी पशुपालकांनो मित्रांनो नॉलेज असणं गरजेचं आहे. आणि हे नॉलेज मार्केटमध्ये तुम्हाला कोणी देणार नाही, फक्त गाई खरेदी म्हणून करायची म्हणून करायची नाही. तर त्यासाठी आपल्याला स्वतः सक्षम व्हावं लागेल. महाराष्ट्र हा आपला खूप ब्रिडिंगच्या बाबतीत मागे आहे, दुग्ध व्यवसायामध्ये मागे आहे. पंजाब प्रांत हे एकदम अग्रेसर प्रांत असे आहे. त्या ठिकाणी तुम्ही जर जाऊन बघितले ना पशुपालक मित्रांनो, एक एक गाई चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास लिटर दिवसाला दूध देण्याची ताकद ठेवते. कारण त्यांच्याकडं खाद्याची जी तुम्ही व्यवस्थापन बघितलं ना, त्यांच्याकडं सायलेज आहे, गव्हाचा भुसा आहे, सोयाबीनचा भुसा आहे, त्यानंतर तुम्हाला सांगतो मकाचा भरडा आहे किंवा मकाचे सायलेज आहे, अनेक प्रकारचे गवत आहे, हिरकणी, मेगा स्वीट, हत्ती गवत, गाजर गवत आणि छोटे छोटे ते गिन्नी गवत, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर सुपर नेपियर फोर जी बुलेटचे पण गवत यूज करून ते पॅकिंग करून ठेवतात. तर त्यांच्यामुळं त्याच्यामुळं काय होतं आहे की त्यांचं उत्पन्न भरपूर निघतं आहे आणि आपण उत्पन्नामध्ये मागे राहतो आहे. पंजाब प्रांत आणि हरियाणा प्रांत दुग्ध व्यवसायात खूप अग्रेसर आहे. गुजरात पण खूप अग्रेसर आहे मित्रांनो. गुजरातमध्ये अमूल डेअरीचं जो जो परफॉ परफॉर्मन्स आहे तो एक नंबरला आहे. मग आपण का मागं राहायचं महाराष्ट्राने? तर पशुपालक मित्रांनो, व्यवस्थापन चांगलं करत जा, गाईला मुक्त गोठा बनवत जा. गाई जर मुक्त गोठ्यामध्ये असली तर ती आनंदी राहते. त्या आनंदपणामध्ये ती पाणी भरपूर पिते, खाद्य जास्त खाते आणि चालण्यामुळे तिचा शरीराचा व्यायाम होतो आणि शरीराचा व्यायाम झाल्यामुळे गाईच्या कासेमध्ये जे दूध येणार आहे ते भरपूर प्रमाणात दूध साठवणूक होते मित्रांनो. आणि रवणची प्रक्रिया जी असते ना मित्रांनो, ती खूप जबरदस्त असते मुक्त गोठ्यामध्ये. त्यासाठीच मुक्त गोठा हा पंजाबमध्ये प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक पशुपालक करून ठेवतो. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर शंभर टक्के saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करून घेत जा, सोबत लाईक करत जा, शेअर करत जा, कॉमेंट करत जा. आणि कॉमेंटमध्ये पशुपालक मित्रांनो चांगल्या कमिटी करा, बॅड कमिटी करू नका मित्रांनो. काय कोणी पण काय काय लिहितंय, मनाला संताप होतो, पण ते बरं वाटत नाही. आपण चांगले माणसं आहेत, चांगल्या माणसांनी चांगले विचार करायला पाहिजे, वाईट विचार करायला नाही पाहिजे. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही लोणी मार्केटमध्ये आल्यावर शंभर टक्के मला कॉल करा किंवा तुम्ही स्वतः गाई खरेदी करा. पण मी जे सांगितलं त्याच प्रकारे तुम्ही गाई खरेदी करण्याचा प्रयत्न घ्या, तुमचे नुकसान करू नका.
तुमचे नुकसान म्हणजे तुमची संपत्ती डिस्ट्रॉइड झाली असं समजून घ्या. पैसा कमवायला खूप दिवस लागतो आणि गमवायला एक सेकंद पण लागत नाही मित्रांनो. त्यासाठी एक चांगला तज्ज्ञ व्यक्ती सोबत असावा, एजंट किंवा व्यापारी, मोटिवेशनल स्पीकर सोबत असावा, जेणेकरून तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची तो खबरदारी घेणारे माणूस असावा. गाई खरेदी केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मार्केट स्वतः सडमुखे अंगपडीची गॅरंटी देते, तसेच तुम्हाला परमिट पण तयार करून देते. जसे म्हणजे तुम्ही लांबून आले असेल ना तर त्यासाठी तुम्हाला ट्रान्सपोर्टमध्ये गाई नेण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची खबरदारी म्हणून तुम्हाला मार्केट परमिट लिहून देते. आणि शिक्का असतो, मार्केट म्हणजे गव्हर्नमेंटचा शिक्का असतो तो, आपला शिक्का नाही मित्रांनो तो. त्याच्यावर आहे ना तुम्हाला कोण कोणत्याही राज्यात आणि कोणत्याही ठिकाणी गाई घेऊन जाता येईल. डॉक्टरचं सर्टिफिकेट असते. आणि पशुपालक मित्रांनो, सडमुखी अंगपडीची तुम्हाला गॅरंटी मार्केट देते. आम्हाला जर दुधाची गॅरंटी जर शेतकऱ्यांनी दिली आणि मार्केटने असा कधी नियम काढला दूध गॅरंटी, तर शंभर टक्के आम्ही पण तुम्हाला दूध गॅरंटी देणार. पण पशुपालक मित्रांनो, कोणती पण गाई खरेदी करा एच एफची, ती अठरा प्लसच असते आणि वीस प्लस पण गाई भेटते. पण त्यासाठी आपल्याला आपली नजर चांगली पाहिजे. मार्केटमध्ये आल्यानंतर आपण नजर फाफडायची नाही, संयम सोडायचा नाही, संयम हा धरून ठेवायचा. तर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर शंभर टक्के saibabadairyfarm या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गोरगरिबांसाठी पण तुम्ही एक पेटीएमला किंवा गुगल पेला किंवा फोनपेला दहा दहा रुपयेसुद्धा जर टाकले तर येणाऱ्या काही दिवसात आपण हेल्प फाउंडेशनच्या अनुसार आपण त्या गरिबांची मदत करणार आहे. असा कोणताही विद्यार्थी म्हणावा, कोणतीही विद्यार्थिनी म्हणावा, ती शिक्षणापासून वंचित राहायला नाही पाहिजे. आणि हा काना जर मोडला तर अर्थव्यवस्था ठप्प व्हायला काही सेकंद पण लागणार नाही. तर पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर शंभर टक्के तुम्ही मला फॉलोअप करा, सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. मला चॅनलला सबस्क्राईब करण्याची खूप गरज आहे पशुपालक मित्रांनो. कमीत कमी तुमच्या सहकार्यामुळे आणि तुमच्या प्रेमामुळे आपले लाख एक लाख सबस्क्रायबर व्हायला पाहिजे आणि आपला ग्रुप खूप मोठा व्हायला पाहिजे. सगळी अर्थव्यवस्था ठप्प होऊन जाईल आणि अर्थव्यवस्था ठप्प झाली तर मार्केट कोसळेल मित्रांनो. तर मार्केट हे जे आहे ते पशुपालक आणि शेतकरीच्या जीवावर आहे. शेतकरी जर सक्षम असेल सगळं काही करण्यासाठी तर शेतकरीला पण दुधाचा भाव मिळाला पाहिजे, त्यांना खाद्याचे भाव पण व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यांना चारा पण व्यवस्थित मिळाला पाहिजे. कारण भारताचा कणा म्हणजे शेतकरी आहे.